एकदा घे म्हणा हातात हलगी, दाखव वाजवून, मग कळेल कुठला घाम कुठनं निघतो या.
अहो बाबाची जयंती सारी दुनिया डोलती, दुनिया डोलती. बाबाची जयंती सारी दुनिया डोलती, दुनिया डोलती. हलगी मांगची मांगची जय लहूजी बोलती, हलगी मांगची मांगची जय लहूजी बोलती.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 104 व्या जयंतीनिमित्त दिघा येथील समाजसेवक सुभाष काळे यांच्या मार्गदर्शनाखाली अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेची भव्य मिरवणूक व जयंती सोहळ्याचे आयोजन साठे नगर या ठिकाणी केले गेले होते. यासाठी सुभाष काळे यांच्या माध्यमातून स्थानिक नागरिकांना कुर्ते व महिला वर्गाला एकाच रंगाच्या साड्या यात देण्यात आल्या होत्या, जेणेकरून आपली एकता ही सर्वांना दिसावी. या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून शिवसेना युवा नेते शुभम चौगुले, मास संघटनेचे राजाभाऊ सूर्यवंशी, समाजसेवक दत्ता कदम, ॲडव्होकेट श्वेता काळे, समाजसेविका सुवर्णा कदम, युवा नेतृत्व अजिंक्य कांबळे यांच्यासह अनेक मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते. या प्रसंगी राजाभाऊ सूर्यवंशी यांनी सुभाष काळे यांचे कौतुक करत त्यांना भावी वाटचालीच्या शुभेच्छा दिल्या.
सगळ्यांना क्रांतिकारी जय लहुजी, जय भीम, जय शिवराय, जय अण्णा, जय फकीरा. मी मास संघटनेचा अध्यक्ष राजाभाई सूर्यवंशी तथा सकल मातंग समाज महाराष्ट्र राज्याचा समन्वयक. आज या ठिकाणी दिघा या नवी मुंबई परिसरामध्ये क्रांतीवीर लहुजी साळवे प्रतिष्ठान तथा सुभाष काळे यांच्या माध्यमातून आज साहित्य सम्राट डॉक्टर अण्णाभाऊ साठेंची 104वी जयंती मोठ्या थाटामाटात साजरी केली जाते. दरवर्षी या ठिकाणी सभामंडपाचा कार्यक्रम होतो, परंतु पहिल्यांदाच इथल्या स्थानिक कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी सामूहिकपणे विचार केला आणि या ठिकाणी आज मिरवणुकीचा वातावरणामध्ये मिरवणूक काढलेली आहे आणि या ठिकाणी वरिष्ठ नेते RS Kadam साहेब, त्यांचा चिरंजीव दत्ता कदम, तसेच संतोष गायकवाड या पद्धतीने नवी मुंबईचे जे काही सक्रिय कार्यकर्ते आहेत या सगळ्यांनी याच्यात सहभाग नोंदवला आहे. त्या ठिकाणी चंपत गवाले साहेब असतील, विनोद गवाले असतील, कृपेश सूर्यवंशी असेल, गायकवाड असतील, हे सगळे आज या ठिकाणी आपल्या कार्यक्रमामध्ये अति उत्साहितपणे ही मिरवणूक पुढे घेऊन जात आहेत. खऱ्या अर्थानं ऑगस्टचा महिना हा क्रांतीचा महिना असतो. याच महिन्यामध्ये क्रांती दिन म्हणून साजरा केला जातो आणि याच महिन्यामध्ये 1 तारखेला साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठेंची जयंती मोठ्या थाटामाटात महाराष्ट्रभर नव्हे तर देशभर साजरी केली जाते. आणि असे दोन महापुरुष आहे ज्यांची जयंती सातत्याने महिनाभर साजरी केली जाते, एक परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि दुसरे साहित्य सम्राट डॉक्टर अण्णाभाऊ साठे. या पद्धतीने या महापुरुषांना मानवंदना देण्यासाठी महाराष्ट्रातील वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये, वेगवेगळ्या तालुक्यामध्ये, वेगवेगळ्या गावामध्ये, शहरामध्ये, नगरामध्ये जयंतीचा उत्सव साजरा केलो. त्याच पद्धतीने या ठिकाणी अण्णाभाऊ साठेंची आज जयंती मोठ्या थाटामाटात उत्साहात साजरी केली जाते. मी आपल्या चॅनेलच्या माध्यमातून या ठिकाणी समस्त जनतेला आवाहन करू इच्छितो आणि जाहीर निमंत्रण देतोय, येणाऱ्या 25 तारखेला गडकरी रंगायतनमध्ये साहित्य सम्राट डॉक्टर अण्णाभाऊ साठेंची जयंती ही ठाणे महानगरपालिका तथा डॉक्टर अण्णाभाऊ साठे सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या वतीने साजरी करण्यात येणार आहे. तरी माझ्या सकल मातंग समाजाच्या वतीने व जयंती समितीच्या वतीने तुम्हा सगळ्यांना मी जाहीर आमंत्रण देतोय. जय लहुजी, जय भीम, जय शिवराय, जय अण्णा, जय फकीरा.
यावेळी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या साठे नगर येथील पुतळ्यास पुष्पहार घालून मानवंदना देण्यात आली. तसेच त्यांच्या प्रतिमेची आकर्षक रोशन नाईट असणाऱ्या रथातून भव्य दिव्य अशी मिरवणूक फटाक्याच्या आतिषबाजीत व डीजेच्या तालावर साठे नगर ते दिघा आंबेडकर नगर, गणेश नगर, दुर्गानगर अशी काढण्यात आली. यावेळी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून मानवंदना देण्यात आली. या प्रसंगी काही मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
मागाची जय लहुजी बोलती, हलगी मागाची मागाची जय लहुजी बोलती.
Lucky, lucky.
दादाला असून मी सदा गातो त्यांची कीर्ती, कोटी कोटी उपकार मागाची माझ्यावरती. दादाला असून मी सदा गातो त्यांची कीर्ती, कोटी कोटी उपकार मागाची माझ्यावरती. गाण्यावरती साजनच्या मान हालती, साऱ्या मान हालती.
हलगी मांगाची मांगाची जय लहुजी बोलती, हलगी मांगाची मांगाची जय लहुजी बोलती. जय लहुजी हलगी बोलती, जय लहुजी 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 जय लहुजी हलगी बोलती.
खरं पाहिलं तर आज सर्वांना जय लहुजी. अण्णाभाऊ साठे यांची जयंती आज 104वी जयंती आम्ही दिघ्यामध्ये प्रथम मिरवणूक स्वरूपात आम्ही काढलेले आणि लोकांचं बघितलं तर तुम्ही भव्य दिवा या ठिकाणी महिलांचा सगळ्यात जास्त सहभागी झालेला आहे. ना कुठला राजकारण ना कुठला हे, आम्ही फक्त समाजकारण करत असताना या ठिकाणी पूर्ण मातंग समाजाच्या आमच्या समाजाच्या महिला इथं पूर्णपणे उपस्थिती दाखवल्यात. प्रथम मी साठेनगर आणि सर्व साठेनगरच्या रहिवाशांना शुभेच्छा देतो की आज खरं बोललं तर आज दिवाळी सण साजरा आज साठेनगरमध्ये सुरू झालेले आहेत, पण ह्याही पुढच्या वर्षी पण ह्याच्यापेक्षा पण चांगली आम्ही जयंती साजरी करू. परत आम्ही ती विष्णुनगर या ठिकाणी पण जयंती आहे, परत साठेनगरमध्ये पण आणखीन एक जयंती होणार आहे, त्या ठिकाणी पण आम्ही सगळे मिळून सगळं समाज बांधव मिळून या ठिकाणी जयंती आम्ही साजरी करणार आहोत. खरं खरं पाहिलं तर ह्या ठिकाणी अण्णाभाऊंनी सांगितलेलं की राजकारण एक 10% पण समाजकारण हे 90% करायला आम्हाला आमच्या वडिलांनी अण्णाभाऊ साठे यांनी सांगितलेलं आहे, त्याच माध्यमातून आम्ही केलेलं आहे. बघा, पिवळा वातावरण या दिघ्या विभागामध्ये पूर्णपणे झालेल्या हजारोच्या लोक संख्येने या ठिकाणी लोक उपस्थित झालेले आहेत.
इथे 104 जयंती साजरी होते. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे दिघा, गणेशनगर, दुर्गानगर इथून प्रचंड संख्येने लोक उपस्थित आहे. तसेच आमच्या मातंग समाजाचे जिकडे तिकडे झेंडे किंवा जिकडे तिकडे सगळीकडे पिवळंच पिवळं दिसत आहे. आज माझ्या सगळ्या मातंग समाजाच्या व इतर बांधवांना माझ्या हार्दिक शुभेच्छा. इतके
अण्णाभाऊ साठे 104 जयंती सर्व बंधू भगिनींना सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
स्तंभ सुभाष काळे साहेब, दत्ता कदम, आम्ही आमच्या भावी नगरसेविका काळे साहेब आणि भावी नगरसेविका आमच्या दत्ता कदम, सुवर्णा दत्ता कदम या कार्यक्रमाला उपस्थित आहे आणि या जयंतीत या संख्येने खूप जमा झाले. या असे दरवर्षी व्हावं हे सगळ्या दलित आणि आमच्या सगळ्या तमाम साठेनगर वासियांना आणि आंबेडकर नगर, गणेश नगर, रामनगर या वासियांची एक इच्छा होती आणि साहेबांनी खूप मोलाचं आम्हाला योगदान करून हे मिरवणूक काढून दिली. याबद्दल आम्ही कार्यसम्राट आमचे काळेसाहेब यांचे आभार मानतो. आणि
प्रथम सगळ्यांना अण्णाभाऊ साठे जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. आज तुम्ही बघतायच की जयंतीचा किती मोठा जल्लोष आहे. त्याचबरोबर आमच्या न्याय हक्कासाठी आणि आमच्या विभागातील आमच्या दलित समाजासाठी आमच्या दोन वाघीण म्हणजेच आमचे दोन उमेदवार मान्य श्री सुवर्णा दत्ता कदम आणि श्री श्वेता काळे हे आमच्या हक्कासाठी उभा राहिलेले आहेत. तरी आमचा खूप चांगला प्रतिसाद त्यांना आहे. त्याचबरोबर आमचे कार्यसम्राट सुभाषजी काळे मामा हेही आमच्यासोबतच आहेत. त्याचबरोबर आम्ही सगळेजण मिळून आमच्या सगळ्या समाजासाठी आम्ही नेहमीच उभे राहू आणि पुन्हा एकदा जयंतीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
सुरुवात मातंग समाजाची जी काही ताकद आहे, आमच्या पिवळ्या साड्या परिधान करून जे मातंग समाजाच्या वाघिण्या असतील, त्याचप्रमाणे पिवळे शर्ट घालून जे मातंग समाजाची टायगर आज नवी मुंबईच्या प्रवेशद्वारावरती आदरणीय आमचे कार्यसम्राट काळे साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी अन्य पक्षातली लोक आजच्या तारखेला सुभाषजी काळे साहेबांच्या माध्यमातून सर्व एकत्रित आलेले आहेत. आणि
अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त सर्व नवी मुंबईतल्या मातंग समाजाच्या लोकांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आमचे लाडके नेते व कार्यसम्राट सुभाष काळे साहेब यांच्या नेतृत्वामध्ये दरवर्षाप्रमाणे याही वर्षी असं भव्य लोक घरातून बाहेर आपल्या दिवाळी साजरी करण्यासाठी त्यांच्या नेतृत्वात आज बाहेर पडलेले आहेत. आणि येणाऱ्या काळामध्ये जे आमचे विरोधी आहेत त्यांच्या अंगाखालचा धूर निघणार आहे. कार्यसम्राट सुभाष काळे साहेब निवडून येतील. लोकांच्या अंगात असा आग झालेला आहे, म्हणून आम्ही सगळं मातंग समाज, जयभीम समाज आणि धन दलित सगळे सुभाष काळे यांच्या पाठीशी उभा राहणार आहेत आणि त्यांना निवडून आणणार आहेत. आणि